बाबा सांगा ना, आईला काही होत नाही. पचनाला मदत करते दारू. नॉनव्हेज बरोबर तर दारू लागतेच. आज नॉनव्हेज आहे, मोक्का बी है आणि दस्तूर बी आहे. अनुचं लग्न जमलंय.
सुनंदा परमार, तुझ्या बाप काय सांगेल मला? तुझ्या बापाने सांगितलं पाहिजे तुला. बसून बसून पचत नाही. काम केलं की दारू पिऊन पचवायची गरज उरत नाही, पण तेच बसतात तुझ्याबरोबर. म्हणत नाही पिणे बंद कर. कोणाला सांगायला पाहिजे तुला? तू मला सांगायला सांगते. लाज वाटत नाही? लागत नाही पचवण्यासाठी दारू. बेवडे. काम करावं लागतं. कशाचं सेलिब्रेशन करतेय? तुझ्यापेक्षा लहान मुलीचं लग्न जमलंय, लाज वाटायची तर सेलिब्रेशन करतेय. आणि तुम्ही सर्व बेवडेसारखेच, काहीतरी कारण लागतात तुम्हाला दारू प्यायसाठी. तुम्ही तर कुणाच्या मरणाच्याही पार्ट्या पेराल. माझ्याच मरणाचं सेलिब्रेशन कर. नाचशील जोपर्यंत पिली असशील आणि मग शुद्धीवर आली की रडशील. काम करावं लागेल ना? काम की ना काच की धाई मन अनाज की.
स्वाती परमार, आई फार बोलते. जेवणार नाही बरं मी.
बोलू दे. आईचं काम असतं बेटा मुलीला बोलणं. लक्ष नाही द्यायचं. पण मटण आहे, मटण खाऊन घे. तुला आवडतं ना?